नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण उत्तम बायकोचे तेवीस लक्षणे पाहणार आहोत आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, सर्वात अगोदर स्वतःवर प्रेम करता आले पाहिजे. दुसरी, घरातील गोष्टी किंवा घरातील वादविवाद बाहेर जाऊन सांगू नयेत. तिसरी, आपल्यामुळे घरात भावाभावामध्ये किंवा बहीण भावामध्ये, मायलेकामध्ये भांडण होईल असे वर्तन ठेवू नये. चौथी, आपल्या घरातील सासू सासरे, दीर, जाऊ, नणंद इतर कोणत्याही नातेसंबंधाविषयी बाहेर निंदा करू नये. पाच, संसार म्हणजे दोन व्यक्ती नसून संपूर्ण कुटुंब म्हणून स्वीकारणे. सहा, सासर आधी माहेर नंतर अशी क्रमवारी करता आली पाहिजे. सात, बोलण्यापेक्षा कामामधून स्वतःचे वेगळे अस्तित्व सिद्ध करणे. आठ, जास्तीत जास्त अपेक्षा ह्या स्वतःकडून ठेवणे आणि त्याची जबाबदारीसुद्धा घेणे. नऊ, अपमानाला योग्य शैलीत उत्तर देणे. दहा, भावनिकतेपेक्षा वास्तवाला अधिक प्राधान्य देणे. अकरा, इतरांना त्यांच्या जबाबदाऱ्या शिकवण्याच्या भानगडीत न पडणे. बारा, शिल्लक तक्रारीपासून स्वतःला दूर ठेवणे. तेरा, अडचणीच्या काळात एक सक्षम बायको म्हणून, सून म्हणून उभे राहणे. चौदा, घरामधल्या अत्यंत किरकोळ गोष्टी नवऱ्याला वारंवार सांगू नये. पंधरा, कोणत्याही प्रकारचा संशय न घेता समजदारपणाने सगळ्या गोष्टी सांभाळणे. सोळा, कुटुंबाची मनापासून काळजी घेणे. घरातील वातावरण सतत हसत ठेवणे. स्वतः आनंदी राहून घरही आनंदी ठेवणे. सतरा, कुठल्याही स्वार्थाची अपेक्षा न करता निष्पक्षपणे प्रेम करणे. अठरा, चार चौघात आणि एकट्यातही नम्रपणे वागणे. दुसऱ्यांच्या मताचा, विचारांचा, भावनांचा आदर करणे. एकोणीस, कुठल्याही गोष्टीला मनात न ठेवणे. प्रत्येक गोष्टीत पारदर्शकता हवी. वीस, सासरमधील वडीलधाऱ्या माणसांची विनाकारण उलटसुलट बोलू नये. एकवीस, माहेरच्या लोकांसमोर नवऱ्याचा चुकूनही अपमान करू नये. बावीस, नवरा कमी कमवत असेल तर त्याच्या पाठीशी उभे राहणे. तेवीस, भांडणामध्ये दोघांपैकी एकाने शांत राहणे. इथे एक गोष्ट आवर्जून सांगावी वाटते की प्रत्येक बायकोमध्ये हे लक्षणे असतातच, पण जर तिच्या नवऱ्याची तिला साथ असेल तर ती ह्या गोष्टी सर्व मनापासून करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन मोटिवेशनल थॉट्स, असे छान छान सुविचार, मराठी विचार पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.